नाशिकच्या पंचवटी कारंजा जवळील इंद्रकुंड जवळ हा पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर नाट्यगृह एकशे साठ आसन क्षमतेचं एक मिनी थिएटर आहे, जिथे प्रायोगिक नाटकं आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रम आधी होत असत. परंतु दोन हजार एकोणावीस मध्ये स्मार्ट सिटी अंतर्गत त्याचं नूतनीकरणाचं काम हाती घेण्यात आलं. चार कोटी खर्च करून मार्च दोन हजार बावीस मध्ये ते तयार देखील झालं. मार्च दोन हजार बावीस मध्ये हे सगळं झाल्यानंतर सुद्धा आज डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत त्याचं उद्घाटन झालेलं नाहीये आणि ते कलाकारांसाठी उपलब्ध, कार्यक्रमांसाठी उपलब्ध होत नाही. महानगरपालिकेचा खूप मोठा दुर्लक्ष हा सांस्कृतिक क्षेत्रावरती होत आहे. आपल्याला माहिती आहे की प्रायोगिक नाटकांसाठी खर्च हा खूप एक मोठा इश्यू असतो. अतिशय <clears throat> कमी संसाधनांमध्ये प्रायोगिक नाटकं होत असतात आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा नाशिकमध्ये फक्त दोन मोठे नाट्यगृह आहेत, एक कालिदास आणि एक परशुराम साईखेडकर, अशा वेळी ते परवडत नाही आणि म्हणून पलुस्कर नाट्यगृह जो आहे तो प्रायोगिक रंगभूमीच्या कलाकारांसाठी एक महत्त्वाचा प्लॅटफॉर्म दोन हजार एकोणवीस पर्यंत होता. त्याचं नूतनीकरण व्हायलाच पाहिजे होतं, त्याबद्दल दुमत नाही. परंतु अडीच वर्ष आज होऊन देखील जो कलाकारांसाठी एक सांस्कृतिक केंद्र म्हणून प्रसिद्ध होता किंवा पुढे अजून प्रसिद्ध झाला असता, तो फक्त आणि फक्त दारू पिणाऱ्यांचा, जुगार खेळणाऱ्यांचा, ड्रग्ज करणाऱ्यांचा अड्डा म्हणून आता झालेला आहे. तुम्ही बघू शकता इकडे आम्ही आलेलो आहे, इथे बाटल्या पडलेल्या आहेत, इथे संध्याकाळच्या वेळेस एक भर दुपारी सुद्धा दारू पिली जाते, गांजा पिला जातो आणि अतिशय भकास जो आहे इथला वातावरण दिसतोय. आपल्याला माहिती आहे की सांस्कृतिक क्षेत्र जे आहे ते खूप महत्त्वाचं क्षेत्र आहे. सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये लोक एकत्र येत असतात. जाती जातीमधला, धर्माधर्मामधला जो तेढ आहे तो कमी करण्याची संधी आपल्याला याच्या माध्यमातून आहे. जो युवक, जो विद्यार्थी ड्रग्जला आहारी जातोय, गुन्हेगारीला आहारी जातोय, त्याला एका चांगल्या कामाकडे, सांस्कृतिक क्षेत्राकडे वळवण्याचा प्रयत्न या निमित्ताने होऊ शकतो. परंतु ही संधी आपण गमावतो. मागच्या बासष्टाव्या राज्यनाट्य स्पर्धेच्या वेळेस, त्याच्या उद्घाटनाच्या वेळेस तेव्हाचे सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार हे म्हटले होते की आम्ही येत्या दोन वर्षात महाराष्ट्रातील पंच्याहत्तर नाट्यगृहांचं नूतनीकरण करू. आज त्याला एक वर्ष झालंय, आता परत राज्यनाट्य स्पर्धा जी आहे ती सुरू आहे, परंतु नाशिकमध्ये एक देखील नाट्यगृह असा नाहीये ज्याचं नूतनीकरण यांनी मागच्या एक वर्षात हाती घेतलेलं आहे किंवा जे नूतनीकरण झालेलं आहे त्याचं उद्घाटन आणि लोकार्पण यांनी केलेलं आहे. माझं या सगळ्या लोकांना म्हणणं आहे की जर तुमचं खुर्ची खुर्ची खेळणं संपलं असेल तर लवकरात लवकर आमच्या सांस्कृतिक क्षेत्राकडे लक्ष द्या आणि आमचे जे नाट्यगृह आहे ते आम्हाला उपलब्ध करून द्या. बावीस लाखाच्या शहरात फक्त दोन नाट्यगृह असणं म्हणजे ही खूप मोठी शोकांतिका आहे.
यावरती आम्ही महानगरपालिकेला, स्मार्ट सिटीला जाब विचारणार आहोत. Ipta Nashikच्या वतीने आम्ही एक साईन कॅम्पेन सुरू करतोय आणि फक्त तिथपर्यंत आम्ही थांबणार नाही, तर जोपर्यंत पलुस्कर सभागृह असेल, भोर नाट्यगृह असेल, हे जोपर्यंत लोकार्पण त्यांचं होत नाही, लोकांना वापरण्या ते उपलब्ध होत नाही, तोपर्यंत आम्ही हे आंदोलन आणि संघर्ष सुरू ठेवू. नाशिकच्या नागरिकांना आणि विशेषतः कलाकारांना, प्रायोगिक रंगभूमीच्या कलाकारांना आमची विनंती आहे की तुम्ही देखील सहभागी व्हा, जाब विचारा, जागे व्हा.